नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आणि राजकीय वर्तुळातून बातमी आहे, अब की बार 400 पार होण्याकरिता माघार घेतोय असं म्हणत kiran samant यांनी ट्विट करत घोषणा केलेली आहे. मंत्री uday samant यांचे मोठे बंधू kiran samant शिवसेनेतून किरण सामंतांना तिकीट देण्याचे प्रयत्न होते, मात्र आता त्यांच्या या ट्विटमुळे राजकीय वर्तुळात वेगळी चर्चा रंगू लागलेली आहे. आता रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा कुणाच्या वाट्याला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नारायण राणे यांचं नाव खरं तर चर्चेत होतं या जागेसाठी, मात्र आता kiran samant यांनी माघार घेतल्याने नारायण राणेंना तिकीट मिळणार का अशी शक्यता आता वर्तवण्यात येते. kiran samant यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. kiran samant म्हणतात, माननीय नरेंद्र मोदीजी पुन्हा पंतप्रधान होण्याकरिता आणि अब की बार 400 पार होण्याकरिता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून माझी माघार असं म्हणत kiran samant यांनी घोषणा केलेली आहे, ट्विट केलेलं आहे.